माझी इच्छा आनी खूब जाणांची हे करप चालू केला ऑलरेडी, बॉम्बे करपाक दिला फिफ्टीन मिनिट्स. एका पायार तीन बाण, तीन बाणाची स्टोरी जाता आनी तेच्या भितर तीन बाण. ह्यो फायनल प्रत्येक आमचो म्हणजे आर्टवर्क आसतलो आनी तेका लायट जातलो ते तेचेर करतलो. तसं ते हां दोन म्हणजे ते ट्रायंगल आहा कितें ते ते मदीं आग येतलो दोनूय सायडीन. मागीर रोड जाता इमिजिएटली पंदरा दिसांनी फिटींग जाता.
ते बायट दिता आरएस.
दिली मरे पंचायत करूं येता प्रॉब्लम केल्या उपरांत तुमकां कळटलें आमी कॉन्सेप्ट कितें तयार केला. आसतले आनी पंचायत पंचायत म्हटल्यार पंचायतीची जबाबदारी आसता.
आता ते तीन फातर आसा पळय, तीन फातर, ते तीन फातर काडटले, थंय कितें बसोवपाचो पुतळो बी काय तुमचो विचार चल्ला?
हय, प्रेजेंटेशनाक दाखयता तुमकां कितें करपाचें आहा तें. डन.
ओके.
हय. ना ना खंयसरूच ना.
Okay.
सो सो सचिन गांवकर, आगरवाडी चोपड्या गांवचो पंच मेंबर. सो आयज तुमी पयलें आसतलें, हांगा आमचो आमदार जीत भाई आरोलकर येयल्लो आसा. सो हांगर चोपड्या गांवान, जे आगरवाडी चोपड्या गांवान ब्युटिफिकेशनाचें काम चालू आसा, रिब्युटिफिकेशन म्हणटा तें आमी जायते वर्सां पयल्या थंय तीन फातर घातल्या, बाकीचे ब्युटिफिकेशन खूब केलां, नो डावट. हे धा वर्सां पयलीं जाल्लें, तेजे पण शुभेच्छा आसूं शकता, पूण इतल्या वर्सां मेंटेनन्स कांयच जाल्लो ना. थंय फाटल्या दिसांनी पायपां खंय तरी मोडोन पडले, लोकांक एक्सिडंट जाताले, खुबशे जायते गजाली जाताले, सो लोकांक थंयसर खूब त्रास जातालो. ब्युटिफिकेशन केलें जाल्यार तेजी कॅरूय घेवंक जाय, ते फुडें मेंटेनन्सूय जावंक जाय, पूण तो जावंक ना. सो आयज खंय तरी भाईन एक बरी आयडिया हाडून खंय तरी एक बऱ्या पैकी आपलो मांद्र्याचो जो आमचो कल्चर आहा पळय, तो अख्ख्या मांद्र्या गांवान आमकां पळोवंक मेळटलो. जे जे जाग्यार ब्युटिफिकेशन आमकां आतां स्क्रिनीर दाखयलें ऑलरेडी तो प्रोजेक्ट आहा. सो तसो जो प्रोजेक्ट येत जाल्यार खंय तरी आमकां न्यू मांद्रे, खंय तरी एक कंप्लिटली डिफरंट मांद्रे गांवान हय फील येतलें. हीच अपेक्षा दवरता की बेगींतल्या बेगीन जावचें आनी मांद्र्या खातीर हो बरोतलो बरो डेवलपमेंट जावचो. Thank you.
I, I will do it. Just tell me the height and everything. So I will send a project to These are all out there. Continuation yeah. That all artworks you can. Uh,
Raghu, Raghu.
वॉला कडेन हांगासर आर्टवर्क येतले सगळे पेंटींग्स वॉल वयर येतले. हेचे कडे वॉल काडूंक जाय.
केबलाचें प्रोविजन.
केबलाचे वयर जाय, वयर जाय, वयर.
इलेक्ट्रिसिटी.
तुका थंयच्यान पॉयंट काडूंक जाय रस्तो.
ना, आमच्या अलॉंग the हे आमी हे घालतले, पायप घालतले, युटिलिटी
तो हांगा घालता की त्या सायडीन हांगा दोनूय सायडीन
दोन्ही घालतले हय, पुष्पाचो
याला इथे ग्राफिटी ना त्याचं लाईट पाहिजे.
नाही, डक्ट येणार आमचे असे युटिलिटी केबल्स डक्ट आहे.
हा,
युटिलिटी डक आहे, केबल आहे.
डक्ट आहे ना.
डक्ट आणि every thirty thirty meter chamber आहे.
ओके.
तातूंतल्यान.
दिवाळे पयलीं कंप्लीट करता ह्यो तितलोच स्ट्रेच थंयच्यान हांगा यो कशें पयलीं कंप्लीट कित्याक तेणी काम करप स्टार्ट केलें ब्युटिफिकेशन.
टुरिजमान हँड ओवर केला तुमकां हेणी कोणाक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक करूंक ना ते पोल केला हे एन ओ सी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान घेवंक जाय. चेंज करता म्हणजे हायट आहा ती कमी करता. आतां वयर रावंड दिसता पळय, नट आहा पळय, तितले मेरेन हाडटा आनी तेतून ते सकयल फॅन्सी पोल हे घालता, लायट्स लायट बी सगळे फॅन्सी घालता.
बील कोण फारीक करतलो?
सगळे वचात ते होर्डिंग्स आनी बॅनर्स पळयतात ते आमकां दिसचे ना एकीच कडेन, म्हणजे ते स्क्रिनीचेर डायरेक्शन्सूय दिसतले. म्हणजे मोरजी वयतना मोरजे, आगरवाड्याचो म्हणजे मांद्रे हरमल वयता ते डायरेक्शन्स आनी मदीं ती एडवर्टीजमेंट. म्हणजे कोणाक जर एडवर्टीजमेंट दिवपाक जाय वा आपले एड करपाक जाय वा आपलो फोटो घालपाक जाय जाल्यार तेणी पे करपाचे आनी थंयसर स्क्रिनीचेर एका जाग्याचेर आसतले. हे आमी आमचें प्लॅनिंग आसा.
आतां रोडाचे दोनूय सायडीन वॉल बांदतले न्हू म्हणटा, आनी सद्या जे कोण ल्हान आतां नुस्तेकारां बसता किंवा स्टॉल वारा बसता तांकां कितें डिस्टर्बन्स काय तांकां हटयतले?
हय, नुस्तेकारांक रस्त्यार बसपाक एलावड ना आनी पंचायतीनूय म्हाका दिसता ते फर्म आहा तेचेर नुस्तेकारांक फीश मार्केट तेचे स्वताचे आहा, चोपड्या फीश मार्केट आहा, फीश मार्केटान बसचे. मिशन मेंटेन करपाक आमची जबाबदारी आसतली आनी पंचायतीची जबाबदारी आसतली. कितें कितें रस्त्यार बसता ते रस्त्यार बसचे न्हू, तेंची जागा तांकां दिल्ली आहा थंयसर बसचे.
ह्यो लायटी आसा न्हय.
मागीर घालताले पूण पूण आतां इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक हँड ओवर केल्ले आसात ते ओल्ड म्हणजे पयलींचे हे सगळे लायटी आमी चेंज करतात ह्या ब्युटिफिकेशन.
चोपड्या तुमी ब्युटिफिकेशन करपाचो तुमी निर्णय घेतला आनी हांगासर सगळे ते प्रेजेंटेशन दाखयल्लें आसा, हे केन्ना जातलें आनी कोणा मार्फत करतात?
आमी फक्त वाट पळयताले, एक्चुली आमचे सगळे रेडी आसले, वाट पळयताले एकदाचो मेन रोडाचो टेंडर आहा तो बेगिनात बेगीन जावचो आनी ते काम करपाक जाय. आनी काम करता आसतना आमकां लक्षात आतां पावस आहा आनी पावसान आमकां हॉट मिक्सिंग करूंक मेळना. सो आमी पावस म्हणजे हॉट मिक्सिंग प्लांट केन्ना स्टार्ट जाता तेका लागून वाट पळयता. बाय नोव्हेंबर प्लांट स्टार्ट जातलो, पूण ह्यो स्ट्रेच प्रायोरिटीचेर घेवंक लागला पयलीं चोपड्या सर्कल एंटायर डिवायडर धरून स्ट्रेच आहा तो तुमी पळयता आसतले कितलींशींच वर्सां ते अनमेंटेन्ड आहा आनी म्हणजे म्हणजे खंयच्या डिपार्टमेंटानूय लक्ष दिवंक ना कांय ना आनी फावंटन आहा सगळें आहा पूण तो अनमेंटेन. सो आमी म्हाका गेल्या स म्हयन्या पयलीं पंचायत आनी हांव पर्सनली इन्स्पेक्शनाक येयलेले आनी त्या प्रमाणे ऑलरेडी डिजायनींग स्टार्ट केली त्या टायमार आनी त्या प्रमाणे आयज आमी सायड इन्स्पेक्शन करून प्रेजेंटेशनूय दाखयलें कशें म्हणजे ब्युटिफाय आमी कशें करतले ते आनी तांकां सगळ्यांक स्थानिकूय आसले आनी पंचायतूय आसले. सो पंचायतूय तांकांय कॉन्फिडन्सान घेवंक म्हणून तांकांय सॅटिस्फाय केलें कितें आमी करतात तें तांकां कळपा खातीर आनी त्या प्रमाणे आयज प्रेजेंटेशन दिवन कशें आमचें एंट्रन्स आसतली ती दाखयता.
भगवान परशुराम.
लोकांक फकाणां दिसतली पूण बाय इलेक्शनाच्या पयलीं जेन्ना कॅम्पेनींग चालू आसतना म्हाज्या म्हज्या म्हाज्या सपनान येयलेले इच्छा जाल्ली की म्हणजे सपनान हांव एक स्टॅच्यू घालता म्हणून म्हणजे हांगासर परशुरामा, कित्याक सगळे म्हणटा परशुरामाची भुमी आनी एक इतिहास आहा मांद्रे मतदारसंघात, स्पेशली हरमल हरमला गांवांत. आनी म्हाका म्हणजे म्हाज्या हे हे टेन्युअरान म्हणजे दोन हजार बावीस ते सत्तावीस म्हाका कशा भशेन स्टॅच्यू खंय तरी एका अशा जाग्यार घालूंक जाय जे जेणे करून सगळे आमचे लोक आहात तांकां सगळ्यांक खूब इच्छा आसली की परशुरामाचो एक स्टॅच्यू जावचो म्हणून. आनी प्लॅन केल्लो आमी हरमला ते परशुराम टेकडीचेर, पूण ते काही इश्यूज असल्या कारणान ते शक्य जालें ना. पूण आतां म्हणजे सगळ्यात बेस्ट दुसरो हे गावलो तो एंट्रन्स आमचो. सो एंट्रन्साक भितर सरल्या उपरांत तुका एक इमेजीन जावंक जाय की तूं परशुरामाच्या भुमीत भितर सरलाय म्हणून. आनी ते प्रमाणे बारक्यान बारीक गोश्टी हे डिजायन करून म्हणजे कसो आसूंक जाय, कशें दिसपाक जाय, भगवान परशुरामाचे हे कशें आसूंक जाय, म्हणजे इमेज कशी आसूंक जाय, त्या प्रमाणे आमी हें केलें. तीन बाणांची स्टोरी आहा, ते तीन तीन बाण घाल हे केले तेजेर आनी तशेंच पशू तेच्या कमरेर. सो तो एक फील येवंक जाय की खरेंच बाबा हे भगवान परशुरामाचो आयडेंटिटी आमी हांगासर मांद्रे मतदारसंघात दवरल्या.
स्टॅच्यू केन्ना मेरेन रेडी जाता?
आहा ऑलमोस्ट फिफ्टी पर्संट जाला रेडी. बाय कमींग मंथ एका म्हयन्यान तो कंप्लिटूय जातलो. आमचे आर्किटेक्ट बॉम्बेचे आहा, तेंचे काम करप चालूच आसलें. सो हे काम चालू आहा सद्या हेतून बॉम्बे.
तर
सो हय, डेफिनेटली ते
इन्स्टॉलेशन स्थापना बी केन्ना केन्ना मेरेन?
बजेट तरी कितले आसतले अंदाज?
बजेट गव्हर्मेंट फंड न्हू बजेट सांगपाक, सो तेची केअर आमी घेता.
सर सरकार कडल्यान कशें सहकार्य मेळटलें? हांव
सरकार कडल्यान व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट सरकाराचो की आमकां काही एनओसीज लागतात, परत तेंचो सपोर्ट जाता, तेंचे मॅन पावर म्हणजे कन्सर्न डिपार्टमेंटान मॅन पावर ते जाय पडटा. सो ते फूल सपोर्ट आमकां थंयसर मेळ्ळो आहा. आनी हे गोश्टी आमी ऑनरेबल ट्युरिजम मिनिस्टराक सांगला आनी आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान सांगलेलें आहा की आमी अशें अशें ब्युटिफिकेशन करता म्हणून.
सर, हे स्वदेश दर्शन योजने अंतर्गत करोडो रुपये खर्च करून हे ब्युटिफिकेशन केल्या, तुमकां एन ओ सी दितले सेंट्रल गव्हर्मेंट?
आमी ब्युटिफिकेशनाक खंयच हात लायना, आमी रिब्युटिफाय करतात. रिब्युटिफाय इन सेन्स खंयचेच स्ट्रक्चर आमी म्हणजे कॉन्क्रीट स्ट्रक्चर बांदला ते खंयच आमी डॅमेज करना, तेचेरूच आमी हे करून रिब्युटिफाय करतात.
Thank you.
सायडीक शॉपां बीन खूब आसा थंय थंय कितें?
ऑब्वियसली हायकोर्टाचे इन्स्ट्रक्शन्सूच आहा की एन्क्रोचमेंट काडचे, ते पी डब्ल्यू डी डेफिनेटली ते आपलो रोल प्ले करतले. सो शॉप्स आहात ते प्रायवेट प्रॉपर्टी ना, ताका आमी कांय करूं शकना. पूण जंय खंय आमी हें ब्युटिफाय करूंक जाल्यार तांकां आमी कन्सिडर करूं शकता, तांकांय कितें करून दिवं शकता जाल्यार डेफिनेटली तेय आमी करतले.
Yes, thank you.
कितें ते आतां एक कोशा पळय हो तेन्ना ताका हातून कलर घालना तेचेर तो भरपूर कळ्ळें.
तेणी हांगा कितें हें केल्लें तेन्ना मागीर
ना कितल्या मेरेन सकयल गेला?
तुमी.
कितल्या मेरेन जातलो कितल्या मेरेन जातलो कितल्या मेरेन जातलो
पळय हे झाडां दिसता तितलोच मेळटलो. हे बाकीचे फुडले मँग्रोव.
हय, ते व्हडली झाड दिसता पुरो खूब जालें.
हय, हे सगळे मँग्रोव. ते कितें आसा ते पयलीं शेतां, ते शेतान मागीर ते मँग्रोव जाल्या न्हू. आतां ते मागीर हय
ते सोड, शेतां मँग्रुजां घातलो न्हू, तूं थंय मेरेन हें कर.
आनी हांगा ते मागीर गार्डन
पयली माती घालून थंय मेरेन प्रोटेक्शन वॉल सायडीच्यान तितक्या मेरेन.
सायडीक.
स म्हयन्या पयलीं आमी हांगासर येयलेले आनी आमचो प्लॅन आसलो की हांगासर जेन्ना आमचे स्थानीक किंवा ट्युरिस्ट येतात ते जेन्ना मांद्र्यान भितर एंटर जातात तेन्ना तांकां अशें दिसूंक जाय की ते खंय खरें ट्युरि ट्युरिजम डेस्टिनेशनाचेर येयला. ते प्रमाणे एंट्रन्स आमची पयली बरी जाय. ते प्रमाणे आमी कितें केलें, आमी लोकल पंचायत आमची आसली आयज आमच्या वांगडा आसा आनी तांकां कॉन्फिडन्सान घेवन हे सगळें ब्युटिफिकेशन करपाक आमी घेतलेले आसात. ऑलरेडी गेल्या स म्हयन्याच्या उपरांत आयज सगळो प्लॅन डिजायन रेडी केला, म्हणजे एंट्रन्स कशी आसतली ती, डिवायडरांक कितें कितें ब्युटिफिकेशन आसतलें आनी आमचे हेका सर्कलाक. सो हे आयज ऑलरेडी म्हणजे डिजायनींग ऑलमोस्ट फायनल आतां बसलेले आमी, जे खंयचे खंयचे कितें कॉन्सेप्ट येतले ते फायनल केला. ते प्रमाणे आतां बारीकशें प्रेजेंटेशन तांकां पंचायतीन दाखयतले कितें करपाचें आहा तें. सो आमचो इंटेन्शन इतलेंच आहा की आमचे मांद्रे मतदारसंघ म्हणटा तर ट्युरिस्टीक प्लेस आनी कोस्टल बेल्ट, आनी ते करता आसतना आमी इंटरनॅशनल ट्युरिस्ट आनी डोमेस्टीक ट्युरिस्ट हे मोठ्या प्रमाणान येतात ह्या एरियांनी आनी तेका लागून हे ब्युटिफाय केले जाल्यार तांकांय दिसतलें बाबा हय खरेंच आमी एक बऱ्या जाग्याचेर येयले म्हणून. सो ही फर्स्ट फेज आहा आमची हांगा चोपडे स्ट्रेचाक. तशेंच आमी जेन्ना रोड करता, म्हणजे जो मेजर रोड आहा Chopde to Keri road widening and protection walls बी घेता ते करता आसतना वाटे वाटेचेर खंय ना खंय ब्युटिफिकेशन करीत वयतले आमी, जेणे करून ट्युरिस्टांक आनी आमचे स्थानीक डेली येता वयता तांकांय बरें दिसतलें बाबा कितें तरी जालां म्हणून. सो ते प्रमाणे आयज आमी हांगा येयल्यात. बॉम्बेच्यान आमचे आर्किटेक्ट येयलेले आहात, तेंची टीम बी येयलेली आसा सगळे. सो ते आमी आमचें काम चालू केल्लें.
खंयच्या डिपार्टमेंटान थ्रू करतले हे?
हे डिपार्टमेंटा थ्रू करना आमी. हे म्हणजे हे कॉन्सेप्ट एक्चुली म्हाजो ओन आसलेलो, सो ओन म्हाज्या ओन हेचेर करप चालू आहा. सो डिपार्टमेंटाक कित्याक डिपार्टमेंटाक प्रोसेस खूब लागता आनी तुमी कालूय हांवें स्टेटमेंट दिला, आमकां गोवा गोवोरमेंटान प्रत्येक डिपार्टमेंट इतले कामां दिल्लीं आसात ती मागीर परत परत आनीक बर्डन घालप तेंचें योग्य न्हू. सो आमची थोडी रिस्पॉन्सिबिलिटी आहा, त्या प्रमाणे आमी हें करतले. प्लस पंचायतीक आमी हांवें पयलीं सांगलेलें, आतांय सांगलां, एक रेजोल्युशन घेया कित्याक आमी आमची आगरवाडे चोपडे पंचायत आहा ती फर्स्ट बॅनर फ्री पंचायत करूंक सोदतात, जे डिजिटल लेवलाचेर आसतले. म्हणजे हे बॅनर्स दिसतात सगळे ते तुका एकूच स्क्रीन किंवा दोन स्क्रिनी आसतले डिजिटल, आनी हे एड कोण दिवंक सोदतात ते एड ते कोण स्क्रीन घालता तेका दिव दिवपाचें आनी तेचो काय म्हटल्यार ten percent whatever percentage आहा ते पंचायतीक रेवन्यू येवपाचो. पूण कित्याक आयज सगळे बॅनर लायतात, सगळे आमी लायतात, म्हणजे हांवूय सुद्दां स्वता लायता, पूण पंचायतीक कांय फायदो जायना, पूण पंचायत क्षेत्रान लायतात आनी पंचायतीक ना विचारता लायतात. सो हे.